राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट यांचा रौप्य महोत्सवी वर्धापन दिन सोमवारी मोठ्या उत्साहात अहिल्यानगर या ठिकाणी साजरा होणार आहे. यासाठी पक्षातील सर्व ज्येष्ठ नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते दाखल होणार आहेत. त्याच अनुषंगाने सोलापुरातून देखील सुमारे 500 ते 600 कार्यकर्ते, पदाधिकारी अहिल्यानगरला रवाना होणार आहेत. या ठिकाणी भरगच्च तसेच मोठ्या स्वरूपात वर्धापन दिन उत्सव होणार आहे. तसेच लोकसभा निवडणुकीत मिळवलेल्या भरघोस यशाबद्दल देखील उत्सव साजरा करण्यात येणार आहे, अशी माहिती प्रवक्ते बेरिया यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. दरम्यान यावेळी त्यांनी शरद पवार यांच्या कार्याचे कौतुक करताना शरद पवार यांनी गेल्या 25 वर्षांमध्ये अनेक नेते, कार्यकर्ते घडवले आहेत असे सांगून महाविकास आघाडीचे श्रेय देखील त्यांनाच जाते असे स्पष्ट केले. या पत्रकार परिषदेत शहराध्यक्ष सुधीर खरटमल, नलिनी चंदले, प्रशांत बाबर, चंद्रकांत पवार, सरफराज शेख आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
जागा निसटल्या आणि तेही अशा घोळामुळे निसटलेल्या आहेत. आणि म्हणून हे 25 वर्षामध्ये अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी, अनेक नेत्यांनी पवारसाहेबांना साथ दिली, पवारसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम केलं आणि म्हणून वर्धापन दिन रौप्य महोत्सवी असल्यामुळे त्याला मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करायचा. त्याच्याच बरोबर जे यश मिळालं राष्ट्रवादी काँग्रेसला, त्या यशाचं देखील त्याच्यामध्ये या ठिकाणी त्याचा समावेश करून त्याच्यामध्ये ते त्याचा सत्कार समारंभही त्या ठिकाणी ठेवलेला आहे. खरं तर आपल्याला सांगायला हरकत नाही की हे जे रौप्य महोत्सव होत आहे की ते अहमदनगरमध्ये होतं आहे. अहिल्यानगर ज्याला आपण म्हणतो त्या अहिल्यानगर नगरीमध्ये हा विजय उत्सव आणि रौप्य महोत्सव हे दोन्ही साजरे होत आहेत. आणि मला आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना अभिमान आहे की आम्ही आज माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतो आहे. आणि म्हणून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, देशाच्या राजकारणामध्ये आज शरदचंद्रजी पवार जर आपण त्यांना मायनस केलं तर मला वाटतं की आपण तर पत्रकार आहात, आपल्याला कळून चुकेल की जी भूमिका पवारसाहेबांनी जर ही घेतली नसती तर आज वेगळं चित्र दिसलं असतं. भाजपाला हरवण्याकरता जी रणनीती पवारसाहेबांनी तयार केली, जे विरोधकांना एकत्र आणण्याची कामगिरी केली आणि महाराष्ट्रामध्ये मोठ बांधण्याचं काम केलं, म्हणून देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आज एक वेगळं चित्र, एक वेगळा विश्वास या ठिकाणी निर्माण झालेला आहे.
गेलाय का? तोपर्यंत पाणी.